घेणार.
घ्या घ्या, चला या या.
जिजाऊ छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले की
जय. जय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ,
जय शिवराय.
ते नकाशा दाखव इकडे. हे उचल रे.
त्यांचा अटॅच टॉयलेट फर्निचर सर्व इन्क्लुडेड आणि वॉर्डन्स ग्राउंड फ्लोअरला 24 मुली आहेत विदाऊट बंक बेड आणि आपण जर बंक बेड केला आहे त्यांना तर 48 म्हणजे 48 मुली होती. आणि G+1मध्ये सध्या 48ची कॅपॅसिटी, बंक बेड केल्यानंतर 96 पहिल्या टप्प्यात अकोमोडेट होतील याच्यात.
अच्छा, असे दिसणार. कॅपॅसिटी किती?
टोटल आता 48 सध्या आहे, पण 96 आपली G+1ची प्रस्तावित आहे.
अच्छा अच्छा.
कुठेच नाही, कुठेच नाही. हे पूर्ण cantilever. आपले फक्त हा जो ओपन टू स्काय कोर्टयार्ड आहे, याच्यामध्ये आपण डिझाईनसाठी सपोर्ट घेतोय फक्त.
हे फक्त शाळेत शिकणाऱ्या मुलींसाठी, कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये. वर्किंग वुमेन्सचं नाही याच्यामध्ये.
वर्किंग वुमेन्सचं नाही सध्या. त्यांचं आपण भविष्यात प्रस्तावित केलं सरांनी जे सांगितलं फ्युचर एक्सपान्शनमध्ये आहे. बाजूला जागा आहे, आमचा साईट प्लॅन आहे. जेवढं आपण अकोमोडेट करतो हा दक्षिण पूर्ण जागा आपल्याला फ्युचर एक्सपान्शनसाठी.
Depends.
No loss no profit, no loss no profit किंवा काही दत्तक घेतल्या मुली त्यांचा खर्च.
आपण बसून ठरवू ना.
संभाजीनगरला आपल्याकडे 110 मुली आहेत, नांदेडला 100 मुली.
जालना आहे, जळगाव आहे.
अकोल्यालाही आपलं हॉस्टेल आहे.
मेंटेनन्सही झालं पाहिजे.
सर, आपण फी ठेवतो, पण मग बऱ्याच त्यातल्या निम्म्या मुली दत्तक कोणीतरी घेते.
मग आपण पालक शोधतो.
पालक शोधतो.
स्पॉन्सरशिप.
अच्छा.
अर्धा दिवस सुट्टीचा तिने त्या कुटुंबात घ्यायचं. हे खर्च वाटलं पाहिजे.
तुमचं आमचं नातं काय?
एक आजी या, एक
एक जण पहिले.
योगेश, योगेश.
साहेब, बसा इकडे.
मला जायचंय. नाही, मला नाही, नाही कार्यक्रम.
एवढंच.
एवढं.
डिफेंडर, बहुचर्चित डिफेंडर. मग
सारखं मागे मागे अजून थोडं. तुम्ही पुढे या.
ओके.
अच्छा.
चल, लवकर लवकर चला. जय जिजाऊ.
काढा पण पाठ.
करू द्या, आम्ही वरून पुरतो सभागृह.